आपल्या प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवसामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. खरं तर कालपासून ज्या काही चर्चा सुरू आहे, मी काल ज्यावेळेस जेवायला खाली बसलो होतो आम्ही, त्यावेळेसच्या आपल्यामध्ये असलेल्या चर्चा अशा होत्या, काय प्रशिक्षणामध्ये काही नाही, मला काम होतं, मला पुढच्या टप्प्यात यायचं होतं, पण आमच्या यांनी मुख्याध्यापकांनी ऐकलंच नाही. त्या समग्र परिपत्रकामध्ये त्याच्या HPCच्या चार तासिका आहेत. पहिली एक तासिका आपली त्याची संकल्पना काय आहे ही झाली. दुसऱ्यामध्ये त्याला आपल्याला रूपरेषा पाहायची आहे. त्या HPC मध्ये आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याचे एक रुब्रिक तयार करायचं आहे. रुब्रिकची तिसरी तासिका आहे आणि चौथी अजून एक तासिका आहे. तर अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण रुब्रिक घेणार आहोत, आपण पहिल्या तासिकेपासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामधले अनेक बदल पाहत आलोय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातले सर्वात महत्वाचे बदल आपण अभ्यासले. अंगणवाडीला अभ्यासक्रम आला आहे, ते सगळ्यात मोठा बदल आहे, कारण पहिलीला मुलं आल्यानंतर आपल्याला माहिती आहे ते कशा परिस्थितीतून येतात आणि कसे येतात. मग ते तसेच पुढे जाऊ न देता आज FLN जे काही आपण 2021 मध्ये आपण स्वीकारलं, राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा देशामध्ये ज्यावेळेस लागू झाला 2020 ला, त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर कृष्णस्वामी कस्तुरीरंगन. तुम्ही तो प्रश्न काल सोडवलाय. तर ते आपल्या इस्रोचे अध्यक्ष होते, आपल्या नीती आयोग जो आहे त्याचे अध्यक्ष होते आणि अंतराळ मोहिमेचे जे काही अंतराळ मोहिमा होतात त्याच्यामध्ये ते असतात. त्यांच्या देखरेखीखाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा तयार झाला. आणि हा राष्ट्रीय शैक्षणिक आराखड्यामध्ये बदल जे झाले, काल बेंजामिन ब्लूम यांचं नाव या ठिकाणी घेतलं गेलं. कोणाला माहिती आहे का बेंजामिन ब्लूम यांनी हेच म्हणजे ज्या बेसवर हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आपलं भारताचं अवलंबून आहे, हे बेंजामिन ब्लूम यांनी कधी लागू केलं? आपल्याला किती वर्षाचा कालावधी गेलाय? जवळजवळ 70-75 वर्षाचा कालावधी गेलाय. ज्या राष्ट्रांनी स्वीकारले ते आज प्रगतीपथावर आहे. मग जो बेस आहे की FLN आणि राष्ट्रीय शैक्षणिक आराखडा 2020 ज्यावेळेस देशाने स्वीकारला, तर त्यानंतर पहिला राज्य आपलं महाराष्ट्र होतं की ज्यांनी हा आराखडा स्वीकारला. आणि स्वीकारल्या स्वीकारल्या त्यातले पहिलं काय लागू केलं तर FLN, fundamental literacy and numeracy, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान. आणि हाच सगळ्यात महत्वाचा बेस याचा आहे. दुसरीचा मुलगा ज्यावेळेस तिसरीमध्ये जाणार आहे त्यावेळेला त्याला ह्या सगळ्या संकल्पना आलेल्याच पाहिजेत. तेच आपल्याला या समग्र परिपत्रकामध्ये, समग्र प्रगती पत्रकामध्ये आलेलं आहे. मग काय आहे पायाभूत बेस? त्याच्या पायाभूत क्षमता आल्याशिवाय त्याला पुढचा जो काही बदल झालेला आहे पायाभूत स्तरावर तो प्रारंभिक स्तरावर जाणार आहे, पूर्वतयारी गटामध्ये जाणार आहे. तर पूर्वतयारीमध्ये त्याच्या पुढचं सगळं आहे. मग अशा पद्धतीने तो जात असताना त्याला जे काही आपल्याला शिक्षण द्यायचंय, शिक्षण आता काल आपण पाहिलं, ज्यावेळेस NEP तयार केलं त्यामध्ये काय केलं, एकच गोल ठेवलं, एकच गोल आहे. कोणतं गोल आहे कोण सांगेल? जागतिक दर्जाचा विद्यार्थी, म्हणजे आपल्या भारताच्या नागरिकाला, विद्यार्थ्याला, मुलाला जागतिक स्वीकार्यता मिळाली पाहिजे. तो जगात कुठल्याही ठिकाणी, कुठल्याही क्षेत्रात, कशातही तो स्वीकारला गेला पाहिजे. आजची परिस्थिती तुम्ही पाहिली असेल, अमेरिकेमध्ये काय झालंय कोण सांगते? डोनाल्ड ट्रम्प ज्यावेळेस अध्यक्ष झाले त्यावेळेसपासून काय झाले अमेरिकेमध्ये कोणाला सांगता येईल का? शेअर मार्केट पण पडले त्याच्यामुळे बऱ्याच कारणामुळे. टॅक्स वगैरे लावले. पण त्याच्यामध्ये दुसरा एक किस्सा असा घडलेला आहे की भारतीय वंशाचे किंवा अमेरिकन भारतीयचे असं नाही, पण बाहेरून जे त्यांच्याकडे नोकरीला जाणार आहेत त्यांचा व्हिसा नाकारलेला आहे. हा एक घटक त्याच्यामध्ये झालेला आहे. बाकीचे म्हणजे अनेक कारण आहेत मार्केटचे, परंतु तो एक घटक त्याच्यामध्ये आहे. मग अशा पद्धतीने त्यांचं मत आहे, त्यांचे अंतर्गत देशांतर्गत अनेक प्रश्न असतील, पण आपल्याला असा विद्यार्थी घडवायचा की तो जगाने स्वीकारला गेला पाहिजे, जगाने स्वीकारला पाहिजे. मग तसा विद्यार्थी घडवण्यासाठी NEP एक आपल्यासाठी एक माइलस्टोन आहे आणि त्याद्वारे आपण ते करू शकतोच. आताच नवले सरांनी सांगितलं, इथं बसलेला प्रत्येक जण क्षमता दिसते, प्रत्येकामध्ये क्षमता आहे. त्यावर आमचे गट शिक्षण अधिकारी होते, आम्हाला मी कोल्हापूर होतो अगोदर, त्यावेळेस तिथे कुंभार नावाचे गट शिक्षण अधिकारी होते, ते आम्हाला एक गोष्ट सांगायची. पहा, एक बाजार पडलेला होता, घोड्यांचा बाजार होता आणि त्या घोड्यांच्या बाजारामध्ये आपण जर पाहिलं तर तिथं प्रत्येक घोड्याच्या किमती बोली लावल्या जायच्या आणि ते घोडे तिथं विकले जायचे. मग एक घोडा 50,000, 60,000, 70,000, हायेस्ट 1 लाख. पण असा एक घोडा होता एकदम दिसायला एकदम सगळ्या घोड्यांसारखाच, परंतु त्याचा मालक त्याची किंमत सांगायचा 4 कोटी. सगळे आवर झाले मार्केटमध्ये, जे काही हौशे गौशे नवशे आले होते, ज्यांना घोड्यांचे हौसे ते आलेले सगळे बघायला गेले, 4 कोटी काय नेमकं, 4 कोटी कशाबद्दल?
सगळे त्याला विचारलं, काय होतं बाबा, हे काय करतो? मला सांगा म्हणले, उरलेल्यामध्ये सगळ्यात मोठा घोडा कोणता आहे, म्हणजे सगळ्यात जास्त किमतीचा घोडा कोणता आहे? ते म्हणजे हा आहे, 1 लाखाच्या वर तो घोडा नाही आणि तुम्ही कोटीवर डायरेक्ट किंमत सांगायला लागली. तो काय करू शकतो 1 लाखावाला सांगा. ते म्हणजे हा 1 लाखावाला जो घोडा आहे तो तासाला जवळजवळ 50 किलोमीटर धावू शकतो. काहीच नाही ना म्हणले, हे आमचा घोडा तासाला 200 किलोमीटर धावतोय. बरं म्हणले, धावण्याचं झालं, अजून दुसरं काय कौशल्य याच्यामध्ये? तर तो आजपर्यंत कुठलीही शर्यत, म्हणजे तो जर घोडा, हा माझ्यापासला घोडा जर तुम्ही विकत घेतला तर हा घोडा कोणतीही शर्यत हरणार नाही हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. बर, शर्यतीचं झालं, आणखीन त्याच्या धावण्याचं झालं, मग आणखीन काय वैशिष्ट्य आहे? तुम्ही जर या घोड्याला नांगराला जरी झुंपला तरी शेतातलं काम एका तासात तो जवळजवळ 10 एकर नांगरू शकतो. सगळे आवाज झाले, पॅक झाले, काय शक्य आहे म्हणले, काय करे असं? ते म्हणले बघा घ्या घोडा. तो घोडा एका अतिश्रीमंत, ज्याला फक्त घोडा असावा आपल्याकडे असं वाटत होतं, त्याने तो घोडा विकत घेतला. मग त्यांचं काय खरेदी विक्री सगळी झाली, त्यांना घरी घोडा नेला. मग काय त्याच्यावर तो बसतोय, त्याला पळ पळ म्हणतोय, पळालाच गेला. परत त्याने रेसमध्ये नेलं, रेसमध्ये पण त्याचा नंबर नाही आला. नांगराला झुंपलं, ते तर एक तर ते झुंपूच द्यायला गेला. मग काय नेमकं झालं काय? मग परत तो त्या ज्यांनी विकला होता त्याच्याकडे गेला, म्हणला तुम्ही म्हणले होते की असं असं हे सगळं करतो, परंतु हे तर काहीच करत नाही. अहो याच्यात सगळ्या क्षमता आहे तो, फक्त याच्या मनातच आलं पाहिजे. त्याच्या मनात नाही आलं तर तो काहीच करणार नाही. अशी एक आमचे गट शिक्षण अधिकारी प्रोत्साहनपर गोष्ट आम्हाला सांगायची. ती गोष्ट इथं आवर्जून मी तुम्हाला ही सांगितली. आणि त्याचबरोबर जर कालचं आपण चित्र पाहिले, बालवाटिका आणि प्राथमिक शाळेचे एक चित्र दोन तुम्ही स्लाइड समोर आल्या होत्या, तुम्ही त्याच्याविषयीचे वाक्यही सांगितले. त्यामधला एक प्रमुख बदल आणखी एक तुम्हाला मी सांगतो त्या चित्राबद्दलचा, की त्या चित्रामध्ये पाहिलं तर एकही विद्यार्थी वर्गामध्ये नाही, वर्गामध्ये एकही विद्यार्थी नव्हता. आणि याला जोडून मी सांगतो, यामध्ये काय केलं, ध्येय आणि क्षमता आहेत आणि या ध्येय आणि क्षमतांच्याच पायाभूत म्हणजे त्याच्या बेसला, सगळ्यात बेसला काय ठेवलं आहे तर काही विकास क्षेत्र ठेवले. काल विकास क्षेत्र झाले, किती आहेत विकास क्षेत्र? 8. त्या 8 विकास क्षेत्रांमध्ये 5 कोश आहेत. 5 कोश सांगता येतील का? कोश
आनंदमय कोश, अन्नमय कोश, ज्ञानमय.
या शारीरिक विकासासाठी शाळेमध्ये आपण काही घेतो का? Yes or no?
घेतो ना. घेतो.
घेतो ना?
खेळ, कृती, उपक्रम.
परंतु आपण एखादा खेळ घेतला आणि त्या खेळाला कोणत्या ध्येयाशी किंवा कोणत्या क्षमतेशी कधी जोडलंय का? जोडलेलं नाही. परंतु आता इथं जर तुम्ही पाहिलं की क्षेत्र शारीरिक विकास आहे, त्यामध्ये जर आपण CG3 पाहिली, त्या पहिल्याच कॉलम मधली CG3, CG म्हणजे काय? परत आपल्याला एक कोटरे सरांनी आपल्याला करिक्युलम गोल काय आहे?
करिक्युलम गोल.
करिक्युलम गोल 3 नंबरचा.
सुदृढ आणि लवचिक शरीर विकसित होते.
शरीर विकसित होते, सुदृढ आणि लवचिक. तर सुदृढ म्हणलं की परत त्याच्या आहाराकडे जाईल, आहार आणि निरोगी, आणि त्यामध्ये आपल्याला अन्नमय कोश याचा संदर्भ त्या ठिकाणी देता येईल. हा झालं पहिलं क्षेत्र. दुसरं क्षेत्र आहे सामाजिक, भावनिक आणि नैतिक विकास.
सामाजिक, भावनिक, नैतिक विकास.
बघा, हे सामाजिक, भावनिक आणि नैतिक हे तीनही त्या विद्यार्थ्याच्या मनाशी जोडलेलं आहे. विद्यार्थ्याचं मन आणि या मनाशी जोडलेले हे तीन घटक. हे तीन घटकांमध्ये काय नेमके आपल्या ध्येय येतील? त्याच्या बुद्धिमत्तेचा विकास आहे. एखादा विद्यार्थी भावना समजून घेतो का नाही? बघा, बऱ्याचदा आपण विद्यार्थ्यांना म्हणतो, खेळताना एखादा विद्यार्थी पडला की दुसरे विद्यार्थी हसतात, ते साहजिक होऊन जातं त्यांच्याकडून. पण आपण त्यांना प्रत्येक ठिकाणी सांगतोही, अरे तू पडला तर काय होईल, दुसरे हसल्यावर तुला कसं वाटेल? हा काय करतोय आपण? त्याच्या भावनेचा, मनाचा त्याच्या विकास करतोय, व्यवस्थापन करतोय. तेच या ठिकाणी आपल्याला मनोमय कोश या ठिकाणी येणार आहे. पालके उत्पादक कार्याबाबत, सेवाबाबत सकारात्मक दृष्टिकोन करतात. सकारात्मक दृष्टिकोन. आता कोणतं उत्पादक कार्य सामाजिक विकासामध्ये? ज्यावेळेस समजा एखादा आपण ऍक्टिव्हिटी घेतोय वर्गामध्ये कोणती, किंवा कार्यानुभवाचं काही एखादं कागद काम घेतोय, माती काम घेतोय, त्यावेळेस सामाजिक भावना म्हणजे ज्यावेळेस ग्रुप काम करतो देतो आपण विद्यार्थ्यांना, त्या ग्रुपमधून काय सामाजिक भावना त्याच्यामध्ये निर्माण होणार आहे?
एकमेकांच्या मताचा आदर केला पाहिजे.
मिळून मिसळून काम करणे, एकमेकांच्या सोबत काम करणे, मदत करणे, मदतीशिवाय हे होणार नाही हे त्याला समजणं.
मताचा आदर करणे, सहकार्य करणे.
एखादा सांघिक खेळ असेल तर पहा, कबड्डी समजा खेळ घ्यायला लागलो आपण, एंट्रीला जाणाऱ्याला मागून उभं राहिलेले बरेच जण सांगतात, ह्याला आउट कर, इकडून जा, तिकडून जा, हे कर, ते कर. ही एक सांघिक भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते. हे त्याच्या मनाचा विकास आपण करतोय, भावनेचा विकास करतोय. आणि नैतिक विकास सुद्धा त्याचा आपण सभोवतालच्या नैसर्गिक वातावरणाबद्दलची कृतज्ञता भाव. बागेमध्ये आपण झाडे लावलेली असतात, त्या झाडांपासून आपल्याला ऑक्सिजन मिळतोय आणि या झाडांची संगोपन जर आपण करतोय तर त्या झाडांची पानं आपण तोडू नये. काही खेळांसाठी मुलं पानं तोडतात किंवा एखादी छोट्या छोट्या फांद्या तोडतात आणि त्याचे खेळ खेळतात. त्यावेळेला त्या झाडाचं महत्व जे आहे आपण त्याला पटवून देतोय, म्हणजेच आपण त्याचा नैतिक विकास करतोय, मनोमय कोशाचा आपण विकास करतोय आणि त्या नैसर्गिक वातावरणाबद्दल त्याला कृतज्ञता भाव दर्शवतो, शिकवतोय. बोधात्मक विकास आणि बौद्धिक विकास त्याच्यामध्ये आला विज्ञानमय कोश. बालकाने निरीक्षण करून आपला तार्किक विचार मांडला पाहिजे. निरीक्षण करणे, आता सध्या उन्हाळा सुरू होत आहे, आपण आपल्या शाळेचा परिसर मुलांना म्हणतो कचरा साफ करा. त्या कचऱ्यामध्ये या दिवसामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात काय असेल? पानं असतात. पानं वाळलेली असतात का हिरवी असतात? मग ती वाळलेली पानं रंगाने कशी असतात? ती तर झाडाला हिरवी होती, पिवळी कशी झाली? म्हणजे हा बदल त्या मुलांच्या निरीक्षणामध्ये असतो, परंतु त्याच्या मागचा भाव, त्याच्या मागचे कारण हे मुलांच्या मनामध्ये नसतात. ते आपल्याला त्या त्यावेळी निसर्गाचं निरीक्षण करून त्याच्या बुद्धीमध्ये घालायचं, त्याच्यामध्ये लक्षात आणून द्यायचं आहे हे का. आणि हे बऱ्याच ठिकाणी होतही. फक्त याला काय करायचं आपल्याला, आपल्याला याला बोधात्मक विकास किंवा बौद्धिक विकासाची आणि विज्ञानमय कोशाची त्याला जोड घालायची आहे. जसं आपण म्हणतो ज्वलनासाठी ऑक्सिजन आवश्यक आहे आणि आपल्या शाळेमध्ये जे सिलेंडर दिलेलं असतं जाळ लागू नये म्हणून, म्हणजे जाळ लागल्यानंतर आपल्याला फवारण्यासाठी दिलेलं आहे सिलेंडर, प्रत्येक शाळेमध्ये आहे. त्या सिलेंडर मधून मग ते सुरू केल्यानंतर काय बाहेर येणार आहे आणि त्यामुळं जाळावर नियंत्रण कशा पद्धतीने होणार आहे हेही आपण त्या मुलांना सिलेंडरचा वापरही सांगायचा, दाखवायचा आहे, फक्त ते वापरायचं नाहीये, आवश्यक वेळेला ते वापरायचं आहे. आणि तुम्हाला एक त्याच्या पुढचं सांगेल की ज्यावेळेस नंदकुमार साहेब कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका शाळेमध्ये गेले होते, त्याच कालावधीमध्ये ते सिलेंडर दिले होते आणि सिलेंडर दिलेले असताना एका शाळेत भेट दिल्यावर मुख्याध्यापकांनी विचारलं हे सिलेंडर काय आहे, तर त्यांनी स्पष्ट सगळं सांगितलं की बाबा जाळ लागला कुठं तर आम्हाला हे क्लिप अशी काढायची, हे सोडायचे, वागायचे, हे करायचे, सगळं झालं. बरं, त्याची व्हॅलिडिटी किती आहे? त्या सिलेंडरला सर व्हॅलिडिटी आहे. आपण पाहिली का कधी व्हॅलिडिटी त्याच्यावरची? किती आहे सर?
एकदा रिफिल केलं तर त्याची व्हॅलिडिटी 3 वर्षाची आहे. त्याच्यावरती ते नो म्हणजे मेन्शन केलेलं आहे त्या सिलेंडरवरती. आणि ते संपल्यानंतर आपल्याला कार्यालयाशी संपर्क साधून कशा पद्धतीने ते रिफिल करून घ्यायचं आहे. नाहीतर 5-7 वर्षाचा असेल तर त्याच्यातून पण ते वायू थोडं प्रमाणात बाहेर येईल, पण त्याचा व्हायचा तेवढा प्रभाव होणार नाही. पुढचं क्षेत्र आहे भाषा व साक्षरता विकास. बालके दोन भाषांमध्ये दैनंदिन संवाद साधण्यासाठी प्रभावी संवाद कौशल्य विकसित करतात. कालच्या तासामध्ये 2-3 भाषा आल्या पाहिजेत असं कुठेतरी येऊन गेलं. आपण म्हणलो आपली मातृभाषा मराठी ही तर लगेच येते आपल्याला. त्याच्या संबंधाने दुसरी कोणती भाषा येते?
हिंदी.
इंग्लिश, हिंदी येते.
हिंदी, हिंदी.
काय येते बरं हिंदी? आपले लहानाले लहानाले लेकरं शाळेतले सुद्धा हिंदी बोलतात. का बोलत असतील? कार्टून आहे, त्यांच्या पुढं पिक्चर आहे, टीव्ही आहे, ऍडव्हर्टाईज आहेत आणि त्यातून तो हिंदी शिकतो आहे. किंवा वर्गामध्ये त्याचा एखादा मित्र आहे तो हिंदी बोलतो आहे. किंवा इंग्लिश स्कूलमध्ये तर मराठी कमी बोलतात, हिंदी आणि इंग्रजीमध्ये बोलतात. त्या ठिकाणी तो त्याने ऐकलेली असेल. हिंदीचा विकास त्याचा ऐकल्यामुळं तेवढा होतो, परंतु इंग्रजीचा विकास तेवढा होत नाही, कारण समाजामध्ये बाहेर त्याला कुठंच ते ऐकायला मिळत नाही आणि आपल्या घरी ऐकायला मिळत नाही.
नाही.
त्यामुळं काय होतं, लहान मूल ज्यावेळेस बोलायला शिकतं ते काय लगेच शिकतं का? 1-2 वर्षाचा कालावधी जातो, 1-2 वर्ष ते ऐकतं. मग 1-2 वर्षाचा तासांचा कालावधी जर एकत्र केला आपण तर किती तास ते ऐकतं, त्यावेळेस बोलायला शिकतं. मग इंग्रजीच्या बाबतीत हेच आहे ना, तेवढे तास ते ऐकते का इंग्रजी? पण आपल्या त्याला दम असतो, दम देतो आपण त्याला की आलंच पाहिजे तुला, एवढ्याच वेळेत आलं पाहिजे, असंच झालं पाहिजे. त्याला तेवढी साधनं ऐकण्यासाठी जी आपण तयार करून दिली पाहिजे, त्यावेळेस तो इंग्रजी तेवढी ऐकेल. त्याची क्षमता तेवढी आहे, केवढी आहे की तेवढ्या लेवलला तेवढ्या तासांची इंग्रजी त्यांनी ऐकली पाहिजे. बरं, ऐकताना त्यांनी काय एकदम हाय लेवलची ऐकली नाही पाहिजे. लहान मुलाला बघा, आपण मराठी ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस तिकडे ये, तिकडे जा, असं कर तसं कर, एवढं ते काही ठराविक वाक्य जास्त बोलतो. आपण लगेच त्याला काही एकदम मार्मिक भाषेमध्ये किंवा संस्कृतमध्ये बोलतो का? नाही बोलत, त्याला ते लक्षात येणार नाही. म्हणजे त्या त्या लेवलला त्या त्या विद्यार्थ्याला तशा पद्धतीची इंग्रजी आपण तेवढी ऐकायला दिली तर तो लवकर बोलेल. त्यासाठी अशा दोन भाषांचे संवाद कौशल्य असतील, लँग्वेज 1 आणि लँग्वेज 2. सौंदर्य दृष्टी आणि सांस्कृतिक विकास, आत्मिक विकास हा आनंदमय कोशामध्ये येतो. बघा, सौंदर्य दृष्टी काय म्हणता येईल याच्याबद्दल? सौंदर्य दृष्टी आपला सभोवतालचा परिसर, आपण स्वतः, आपले पालक, आपलं घर, आपलं गाव यामध्ये खूप मोठं सौंदर्य दडलेलं आहे. सौंदर्य म्हणलं की काही गोष्टी आपल्या पुढे येतात. ते सौंदर्य सोडून इतर गोष्टींमधलं सौंदर्य त्यांनी सापडलं पाहिजे, शोधलं पाहिजे आणि त्या सौंदर्याला त्याच नजरेने पाहिलं पाहिजे. जी नजर त्या सौंदर्यासाठी त्याला आवश्यक आहे, त्याच वेळेला त्याच्या आनंदमय कोशाचा विकास होणार आहे. अशा पद्धतीची ही पाच क्षेत्र आहेत आणि त्या पाच क्षेत्रांशी दिलेली निगडीत दिलेली ध्येय आहेत.